सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश, अलख निरंजन, सबदुःख भंजन, ओम नमो आदेश. आपण नवनाथ महाराज यांची मालिका पाहत आहोत. पारायण कसं करायचं नऊ दिवसात, सात दिवसात, त्यानंतर छत्तीस पारायण कशी करायची नवनाथ महाराजांची, याबद्दल आपण सगळी माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित बद्दल, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करावं. पण आज कोणता विषय घेणार आहोत, आज मार्गदर्शन काय आहे? आपण मागच्या काही भागामध्ये व्हिडिओ केले नाही, थोडंसं कामात व्यस्त असल्यामुळे महाराजांनी आज्ञा आली आता व्हिडिओ मार्गदर्शन करायची. कामाच्या व्यस्ततेमुळे पण जमत नव्हतं. आपण आता मागच्या ह्याच्यामध्ये संकल्प कसा करायचा, त्याच्यानंतर संकल्प झाल्या संकल्प व्हायच्या आधी कोणती सेवा करायची, ही हा हे मार्गदर्शन बघितलं होतं. आता पुढचं मार्गदर्शन म्हणजे जेव्हा आपण वाचायला बसू तेव्हा कोणतं कोणती पोथी वाचावी, त्याच्यानंतर प्रकाशन कुठलं असावं, मोठी वाचावी, छोटी वाचावी, ह्याच्यात बरेच संभ्रम आहेत. वाचताना कसं वाचलं पाहिजे, त्याच्यानंतर स्वच्छता कशी पाहिजे आपल्या अवतीभोवती, मांडणी झाली, सगळं झालं, वाचनाला सुरुवात करणार, वाचन कसं पाहिजे ह्याबद्दल आपण सगळी माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. तर जेव्हा तुम्ही वाचायला बसणार, नवनाथ महाराज ही देवांची मिलिटरी आहे, खूप प्रभावशाली आहे. अख्खं देवलोक, तेहतीस कोटी देव हे वाचनाला, जेव्हा तुम्ही वाचनाला चालू करता नवनाथ पारायण, ही शेवटी दत्त महाराजांची इच्छा असावी लागते, त्याशिवाय तुम्हाला नवनाथ पारायण सुद्धा वाचता वाचता येत नाही. जेव्हा तुम्ही वाचायला बसाल तेव्हा तेहतीस कोटी देव तुमच्या बरोबर असतात, ऐकायला येत असतात. त्यामुळे कुठलंही घाबरायचं नाही, काही शंका मनात आणायची नाही, व्यवस्थित वाचायला बसायचं. ज्या तुम्ही टायमिंगला बसणार आहात, पहाटे चार पाच ज्या याला बसणार आहात, तीनच्या आत कधी वाचायला बसायचं नाही, पहाटे तीनच्या आत कधीही वाचायला बसायचं नाही. तर आता माझी दिन हे सांगतो मी दिनचर्या पारायणाला बसायची कशी असते. मी रात्री दीड रात्री साडेनऊ पावणे दहाला झोपतो आणि फार तर फार अडीच ते तीन तास झोप घेतो. पा दीड पावणे दोनला उठतो, आवरतो सगळं, महाराजांची पूजा अर्चा सगळं होते, सेवा होते आणि त्याच्यानंतर मी साडेतीन पावणे चार पर्यंत माझं सगळं झाल्यानंतर चारला मी वाचनाला बसतो. चार ते सात. आता गुरुचरित्र हे नवनाथ पारायण हे तीन तासात होतं, पण गुरुचरित्राला वेळ लागतो.
आता माझ्याकडे जी पोथी आहे गुरुचरित्राची ती मूळ पोथी आहे, त्यामुळे त्याला वेळ लागतो, साडेतीन ते चार तास लागतात गुरुचरित्राला. पण ही जी पोथी आहे दिंडोरी प्रणित आहे माझ्याकडे, तर ह्याला वेळ तीन तीन सव्वा तीन तास लागतात. तरीही वाचताना एकदम मंद स्वरूपात वाचाय, मंद आवाजात वाचायचं, अति गाई गडबड करायची नाही. जे पहिल्यांदा वाचायला बसणार आहेत नवनाथ पारायण, गुरुचरित्र नाही सांगत आहे, नवनाथ पारायण जे पहिल्यांदा वाचायला बसणार आहेत तर त्यांना काहीही कळणार नाही. नवनाथ पारायण काही कळत नाही, आपण बधीर होतो, डोकं बधीर होतं आपलं. जे ब्राह्मण आहेत, लक्षात घ्या, जे ब्राह्मण आहेत त्यांनी जानवं, जे ब्राह्मण आहेत त्यांनी जानवं बदलायचं. कुठलंही वाचू देत, गुरुचरित्र वाचू देत किंवा तुमचं नवनाथ पारायण वाचू देत, जानवं आहे ब्राह्मण लोकांनी जानवं पहिले बदलायचं, पहिल्या दिवशी नवीन जानवं घालायचं. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही वाचनाला बसणार, मंद ह्याच्यात वाचायचं, अति गडबड करायची नाही, वेळ पाहायची नाही, मला कामाला जायचंय, मला डबा करायचा आहे, असं काही बघायचं नाही. महाराज बरोबर करून घेत असतात आपल्याकडनं. मंद ह्याच्यात वाचायचं, कोणाला आपल्याला आवाज जाईल एवढं तरी ऐकू गेलं पाहिजे, या आवाजात वाचायचं. त्याच्यानंतर भस्म लावायचं. भस्म तुमच्याकडे नसेल तर तुमचा जो अंगारा आहे, विभूती आहे, जो रोज तुम्ही सेवा घेता महाराजांची, ती जरी लावली तरी चालेल. नसेल तर बाजारामध्ये दहा रुपयाचा गट्टू मिळतो भस्माचा, जे शिव शिवाला वाहतात, म्हणजे शिवाला लावतात भस्म, अं, शिवमंदिरात महादेवाला जे भस्म लावतात ते भस्म जे आता मी लावलेलं आहे ते भस्म, ते भस्म छोटासा गट्टू मिळतो त्याचा, तो गट्टू गोळा आणायचा, त्याच्या थोडंसं चुरायचा तो एका ताटलीमध्ये, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं, पाणी टाकायचं, मिक्स करून तीन वेळा सगळीकडे त्रिपुंड लावायचं. ते कसं भस्म लावायचं ते पुढच्या भागात आपण पाहू. भस्माचा विधी हा पाहू. भस्माला खूप महत्व आहे. दररोज भस्म हे लावायचंच लावायचं, त्याशिवाय तुम्ही वाचायला बसायचं नाही. भस्म लावताना कपाळाला लावायचं, गळ्याला लावायचं, दोन्ही दंडाला लावायचं, खाली कोपऱ्याला लावायचं, हाताच्या कोपऱ्यांना लावायचं, त्याच्यानंतर इथं लावायचं दोन्ही हाताला, त्याच्यानंतर कमरेला लावायचं, पोटाला लावायचं, छातीला लावायचं, पाठीला लावायचं. एवढ्या ठिकाणी तुम्हाला भस्म लावायचं आहे. भस्माचा विधी मी सांगेन कसं काय आहे, काय आहे ते पुढच्या आपण भागांमध्ये पाहू. तर तत्पूर्वी वाचण्या वा वाचायचं वाचायला बसण्याआधी दिवा नंदादीप नऊ दिवस किंवा सात दिवस तुम्ही किती दिवसाचं करताय या संकल्प सोडायचा, तुमचं इच्छित फल मागायचं, इच्छित काय जे असेल ते मागायचं, त्याच्यानंतर तुम्ही बसू शकता. वाचताना घाई गडबड करायची नाही, नुसतं बोट फिरवायची म्हणून फिरवायची नाही. श्री गणेशाय नमः असं नाही करायचं. वाचताना एकदम आपल्याला कळेल, जेवढं कळ कळेल तेवढं कळण्याचा प्रयत्न करायचा. कारण जे पहिल्यांदा वाचतायत ते डोकं काम देणार नाही, बधीर होऊन जातो डोकं, काहीच कळत नाही आपल्याला काय वाचतोय काही नाही. नवनाथ पारायणाची ताकद एवढी आहे की काहीच कळत नाही आपल्याला. झोप येईल, ग्लानी येईल, सगळं होईल.
नऊ दिवसामध्ये. गोमूत्र जवळ ठेवायचं, गोमूत्र जास्तीत जास्त शिंपडायचं. बसायच्या आधी सगळं स्वच्छ करून घ्यायचं महाराजांसाठी, महाराजांसाठी असं पाणी ठेवायचं. स्वतः खडीसाखर ठेवा स्वतःला, मध्ये मध्ये खडीसाखर खायची, गोड तोंड व्हावं, आपल्या मुखातनं गोड गोड ह्याच्यातनं ते मधुर ह्याच्यातनं शब्द बाहेर पडावेत यासाठी. आणि आपल्याला तोंडाला कोरड पडते, कोरड पडते म्हणून खडीसाखरेचा खडा हे ठेवत राहायचं. त्याच्यानंतर पाण्याचं घोट घोट पित राहायचं. जास्त ज्यांना बाथरूमचे त्रास आहेत, ज्या लोकांना सारखं जावं लागतं, तीन तास बैठक जमत नाही, त्यांनी पाणी थोडं कमी प्या, प्या नाही म्हणत नाही असं नाही, पण ज्यांना माहिती आहे आपल्याला गोळ्या चालू आहेत, हे चालू आहे, तर त्यांनी त्या हिशोबाने त्यांच्या त्यांच्या हिशोबाने पारायण करावं. तर पारायण करताना शांत राहायचं, जास्त चिडचिड नाही, गडबड नाही करायची. महाराजांना विनंती करायची की नवनाथ महाराज तुम्ही माझ्याकडनं पारायण करून घ्या आणि तुम्ही सात दिवसामध्ये नऊ दिवसामध्ये माझ्या सोबत राहा. नवनाथ महाराज तुमच्या केसालाही धक्का लागू देत नाही, एवढी ताकद आहे नवनाथामध्ये. अख्खं देवलोक नवनाथांना घाबरतं, अख्खं देवलोक नवनाथांना घाबरतं. एकदा नुसतं आदेश म्हटलं की आपल्या अंगात संचारल्यासारखं होतं बघा. आदेश अलख निरंजन हा जर तुम्ही उच्चारलात शब्द, सकाळी संध्याकाळी आरती घ्यायची, नैवेद्य आरती घ्यायची, नैवेद्य काही दाखवू शकता, त्याला काही बंधन नाहीये. फक्त कांदा वापरू नका आणि लसूण वापरू नका, कांदा लसूण वापरू नका जेवणामध्ये. जेवायचे नियम वगैरे आपण सांगू. अलख निरंजन ओम नमो आदेश असं म्हटल्यावर अंगात एक ताकद येते बघा, संचारल्यासारखं होतं, एक तेज येतं चेहऱ्यावर. तर अशा प्रकारे तुम्ही नवनाथ पारायण करू शकता. त्याच्यानंतर ताकद भरपूर आहे नवनाथांमध्ये आणि महाराज तुमच्याकडनं करून घेऊ हीच महाराजांचरणी प्रार्थना आहे. सगळ्यांनी गुरुचरित्र नवनाथ करावं ही पोटतिडकीने का सांगतोय, कारण सगळ्यांनी बसावं, इच्छा आहे की सगळ्यांनी गुरुचरित्र करावं सगळ्यांनी. आता श्रावणाचा उद्या श्रावणातला दुसरा शेवटचा हे आहे सोमवार जो आहे, तर सगळ्यांनी गुरुचरित्र पारायणाला बसायला पाहिजे आणि नवनाथ पारायणालाही बसायला पाहिजे. त्याच्यानंतर जी सेवा कराल ती एकदम कुणाला सांगायची नाही, अशीच ठेवायची सेवा, कुणालाही सांगायचं नाही जास्त. त्याच्यानंतर एकदम गुप्त सेवा ठेवायची जे काही असेल ती. आणि पारायण काळामध्ये अंगावर कुठलीही गाठ ठेवायची नाही. आता महिलांनी कसं वाचायचं ते सांगेन मी पुढच्या भागामध्ये, पुढच्या मार्गदर्शनामध्ये. अंगावर महिलांनी सुद्धा केस मोकळे मोकळे ठेवायचे, गाठ बांधून ठेवायची नाही. शेंडी असेल समजा तुम्हाला शेंडी, तर शेंडी सुद्धा काढून ठेवायची. म्हणजे काढून म्हणजे कसं की गाठ नाही ठेवायची शेंडीला. काढून म्हणजे काय असं काढून नाही ठेवत, पण शब्दार्थ अर्थ घेऊ नका. शेंडीला गाठ नाही पाहिजे. तुमची लुंगी गा लुंगी नेसली तरी चालेल तुम्ही. आणि सोहळं जर असेल तर सोहळ्याला गाठ नाही पाहिजे, बिना गाठीचं वाचायचं. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश अलख निरंजन सब दुःख भंजन. ओम नमो आदेश.